Bhadgaon शहरातील पाचोरा चौफुली, पारोळा चौफुली, बडेसर कॉम्प्लेक्स व बसस्थानक परिसर मार्गातून राष्ट्रीय महामार्ग जे 753 हा गेला असल्याने येथील परिसर नेहमी वर्दळीने गजबजलेला असतो. त्यामुळे वाहनांच्या रांगच रांगा या ठिकाणी लागलेल्या दिसून येतात. त्यामुळे वाहतुकीची मोठ्या प्रमाणात कोंडी होते. नेहमीप्रमाणे आजही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम झालेली दिसून आली. Bhadgaon शहरातील पारोळा चौफुली येथे पाचोरा व पारोळाकडून येऊन चाळीसगावकडे जात असतानाची व बाडद रोडकडून येणारी वाहने यांची दिशा एकच असल्या कारणाने पारोळा चौफुली येथे जाम लागून छोटे मोठे अपघात होत असतात. तसेच रस्त्याच्या कडेला दुचाकी असो वा चारचाकी लावल्या असल्या कारणाने वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होत असतो. त्याचसोबत हात विक्रेते यांच्या गाड्या सुद्धा रस्ता नेहमीप्रमाणे जाम करत असतात. त्यामुळे पाचोरा चौक ते पारोळा चौक एवढ्या अंतरात ट्रॅफिक जाम होत असते. त्यामुळे रस्त्याच्या कडेला उभी असणारी वाहने, हात विक्रेते व बाडद रोड समोरील दुभाजक फोडून रस्ता मोकळा करण्यात यावा व येथे ट्रॅफिक पोलीस नियुक्त करण्यात यावे, अशी मागणी Bhadgaon नगरपालिका व प्रशासन तसेच पोलीस प्रशासन यांकडे जनतेने केली आहे. प्रशासनाने सदर विषय गांभीर्याने घ्यावा अशी अपेक्षा जनता व्यक्त करताना दिसून आली.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.